नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने ही मटकीची झणझणीत आणि चमचमीत अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही टायटलमध्ये पाहिलंच असेल, मी सांगितलेलं आहे की मी ते मसाला वाटून पण घेतलेला नाही किंवा या मटकीला कुकरमध्ये शिट्टी पण दिलेली नाही आणि एकदम झटकीपट अशी ही मस्त अशी गावरान पद्धतीने मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहायचं आहे. तर तुम्ही ही भाजी चपातीसोबत खाऊ शकता, मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत चुरून खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतही खाल्ली तरी खूप अशी छान लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटकीची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी मोड आलेली मस्त अशी मटकी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे मोड आलेले आहेत. तर हे मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तर आता आपण फोडणी घालून घेणार आहोत डायरेक्ट. त्याच्यासाठी इथे मी दोन पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेतले. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा हा थोडा बारीकच कट करून घ्यायचा, कारण आपण येथे एकतर मसाले वाटून घेत नाही आहेत आणि एकदम झटकीपट आपण ही रस्सा भाजी बनवतोय. आता हा कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कांदा मस्त असा छान परतून झाल्यानंतर सोनेरी रंग आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढीपत्ता टाकून घेते आणि त्याला पण इथं परतून घेतलेला आहे. नंतर मी ते काय घेतलं आहे, अद्रक आणि लसणाची पात ही ओबडधोबड अशी वाटून घेतलेली आहे. तुमच्याकडे लसणाची पात नसेल तर तुम्ही लसूण पाकळ्या घेतल्या तरी चालतील. त्याला पण असं वाटून घ्यायचं आणि छान असं या कांद्यासोबत त्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर परत आपण राहिलेल्या जिन्नस याच्यामध्ये घालून घेऊ. तर इथे मी काय केलेलं आहे, बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याला पण आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, वाटण बनवत असताना आपण कांदा टोमॅटो थोडंसं परतून नंतर मिक्सरच्या जारमध्ये त्याला फिरवतो, मग इथे आपला वेळ पण खूप जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला ही अशी झटपट रस्सा भाजी बनवायची आहे. तर आता आपल्याला टोमॅटो मस्त असा शिजवून घ्यायचा आहे, एकदम सॉफ्ट व्हायला व्हावा अशा पद्धतीने आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी तीन ते चार मिनिटं छान कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी काय केलं आहे, भाजीला आपल्या थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी एक ते दीड चमचा बेसनपीठ घेतलेला आहे. तर आपण इथे शेंगदाण्याचं कूट वापरत नाही आहोत, तर आपण याच्यामध्ये बेसनपीठच वापरतो. याच्यामुळे भाजी पण चवीला छान लागते आणि त्याला एकदम एकसारखी बाइंडिंग पण येते, म्हणजेच ती अशी पातळ दिसत नाही, दाटसर अशी दिसायला लागते. त्याच्यासाठी आपल्याला इथे बेसनपीठ ॲड करायचं आहे. बेसनपीठाऐवजी तुम्ही शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवून ते पण इथे टाकू शकता. तर अशा पद्धतीने याला याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता नंतर याच्यामध्ये बाकीचे मसाले आपण ॲड करून घेतोय. तर इथं सर्वात अगोदर मी अर्धा चमचा हळद घालून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा इथे लाल तिखट घालून घ्यायचा आहे.
आणि लाल तिखट घातल्यानंतर इथे मी एक चमचा परत गरम मसाला ॲड करून घेते. आता हे जे हे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे. तर इथे मी अशा पद्धतीने याला परतून घेते. आपण मसाले छान परतून घेतल्यानंतर आता ह्या सर्व मसाल्याचा खूप असा रंग छान येतो आणि हे मसाले तेल पण सोडायला लागतात, म्हणजेच मसाले आपले छान शिजले जातात. अशा पद्धतीने याला एखाद मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता दिसायला पण हे खूप छान दिसत आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेते. तर तुम्हाला कमी जास्त मिठाचं प्रमाण जसं लागतं त्याप्रमाणे तुम्ही इथे मीठ घालू शकता. अशा पद्धतीने याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आणि परत एखाद मिनिटभर मीठ घातल्यानंतर मसाले छान असे परतून घेते. असं परतून घेतल्यानंतर पण मसाले एकसारखे आपले छान शिजले जातात. आता मसाले आपले छान परतून झालेले आहेत आणि ते मस्त असे तेल पण सोडायला लागलेले आहेत. मग याच्यानंतरची प्रोसेस म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा कोणतीही चमचमीत तर्रीची भाजी अशी बनवत असतो ना तेव्हा आपल्याला याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला तर्री एकदम छान येते. आता हे मसाले मी इकडं परतत होते तोपर्यंत मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि आता मस्त असे मसाले छान शिजले गेलेले आहेत, त्याचा सुगंध पूर्ण घरामध्ये खूप छान येत आहे. आणि स्पेशली मला मटकीची भाजी ही खायला खूप म्हणजे खूप आवडते. तर याच्यामध्ये मी आता पाणी घालून घेते. तर तुम्हाला रस्सा कितपत बनवायचा आहे त्यानुसार पण तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. मी याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण इथे मी एक ते दीड ग्लास पाणी असं घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं मी ते मसाले वाटून पण घेतलेले नाहीत. आणि आता आपल्याला मटकी ही कुकरमध्ये एक शिट्टी वगैरे काहीच करून घ्यायची नाही, कारण आपण उसळ बनवत असताना पण उसळ अशीच बनवली तर ती मटकी एकदम पटकन अशी शिजली जाते. तर आता ही मटकी आपल्याला डायरेक्टच याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मात्र मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्त लागतं, याच्यासाठी आपल्याला पाणी घालत असताना थोडंसं पाणी जास्त घालायचं आणि आपल्याला भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी पूर्ण टाकून घेतली आणि आता याला साधारण पाच ते सहा मिनिटं मस्त असं छान शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहिलं तर एकदम घरातल्या साहित्यामध्ये जास्त काही मसाले पण वापरलेले नाहीत आणि दिसायला पण एकदम मस्त अशी ही भाजी द्या झालेली आहे. जेव्हा कधी आपल्याकडे भाजीला काही अवेलेबल नसेल आणि आपल्याला मोड आलेली मटकी जर असेल तर अशी रस्सा भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही थोडंसं फरसाण ॲड केलं ना तरी आपली ही मिसळ पण होऊ शकते, खायला एकदम अप्रतिम अशी लागते. आता मी झाकण ठेवून ह्याला साधारण पाच ते सहा मिनिटं शिजवून घेते आणि शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे पाच ते सहा मिनिटानंतर आपली भाजी ही खूप छान अशी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला याला सर्व करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी याला काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी दिसायला दिसत आहे, तर्रीदार बनलेली आहे. तर ही भाजी तुम्ही कशासोबतही खाल्ली तर एकदम मस्त अशी लागते.
आजची आपली ही झटपट बनणारी चमचमीत अशी मटकीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.